मुख्यमंत्री येण्याआधीच आशा व गटप्रवर्तकांना पोलिसांनी केले स्थानबद्ध. दिलेले आश्वासन पूर्ण न केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांबद्दल रोष. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज नियोजित दौऱ्यानुसार Chikhli येथे येणार होते. मुख्यमंत्र्यांना भेटून आपले निवेदन देण्याची तयारी असंख्य आशा व गटप्रवर्तक महिलांनी केली होती. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे चिखलीत पोहोचण्याआधीच या महिलांना पोलिसांनी Chikhli पोलीस स्टेशनमध्ये स्थानबद्ध केल्याने सदर महिला रोष व्यक्त करीत होत्या. दरम्यान पोलिसांनी आम्हाला पंचायत समितीमध्ये न्यायचे सांगून पोलीस स्टेशनमध्ये आणल्याचा आरोप यावेळी बोलताना आंदोलनकर्त्या महिलांनी केला आहे. राज्यातील सुमारे 80,000 आशा व गटप्रवर्तकांनी मानधनवाढीसाठी 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर 2023 पर्यंत तब्बल 23 दिवसाचा बेमुदत संप केला होता. दरम्यान सरकारने दिलेले आश्वासन न पाळता आमची फसवणूक केल्याची भावना यावेळी महिलांनी व्यक्त केली आहे.
संतोष खरात, पळसखेड जयंती, किनोळा PSC इथून आलेले आणि आज आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना निवेदन द्यायचं होतं की त्यांनी जे आम्हाला 15,000 रुपये मानधन मान्य केलं होतं त्याचा GR आणखीन त्यांनी काढलेला नाही. त्या संदर्भात आम्हाला त्यांच्यासोबत बोलायचं होतं आणि जे काही ऑनलाईन कामाची त्यांनी आमच्यावर जी सक्ती आणलेली आहे त्याच्या विरोधातही आम्हाला संप पुकारायचा होता आणि त्याबद्दल आम्हाला त्यांना निवेदन द्यायचं होतं. त्याकरिता आम्ही आज आलो होतो. पण पोलीस प्रशासनाने आम्हाला पंचायत समितीला तुम्हाला नेतो असं सांगून गाडीमध्ये बसून इथे पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. आता आम्ही आमच्या समस्यांचं निराकरण कोणाकडे मागायचं आणि कसं मागायचं हे तुम्हीच आम्हाला सांगा.
बोला.
मी मंगला श्रीकृष्ण काकडे, PSC Janepal. आम्ही बुलढाणा जिल्ह्यातून सर्व आशा वर्कर इथे मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु आमचे कोणत्याही समस्याचं निवारण न करता त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आणून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही मुख्यमंत्री साहेबांसोबत कसे बोलणार आहोत? आम्ही जे गाव पातळीवर कामं करतो आहोत, आम्हाला तुटपुंजा मानधन दिल्या जाते. आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि आमचा जो GR काढलेला आहे शासनाने, ते त्या GR वर सुद्धा सही करायला ते तयार नाही आहेत. त्यामुळे आम्ही सर्व आशांनी मुख्यमंत्री साहेबांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना निवेदन देऊ असे ठरविले होते, परंतु सर्वांना पोलीस स्टेशनचे सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला जबरदस्तीने गाडीत बसवले आणि आम्हाला इथून आणून ठेवले. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत संपर्क करू शकत नाही.